नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मजेतच असाल. आणि आज धनुषच्या स्कूलमध्ये गणपती उत्सव साजरा होणार आहे. तर मग चला आपण त्या स्कूलमध्ये कसं डेकोरेशन केलं आहे बघूया.
ते ना घालून.
असं रोज स्कूलवरून येताना याचं असं असतं. बाबू, आज काय केलं स्कूलमध्ये?
ABCD.
ABCD आणि
काऊ केक.
केक खाल्लं तू?
हो.
काय बोलतो, आज केक कापलेला?
हा.
कोणाचा बर्थडे होता?
कोणाचाच नाही, मी त्यांचा होता.
फ्रेंडचा होता?
त्यांचा.
हो.
हो. हा.
आता उद्या दीदीकडे जायचंय ना?
मला आताच चालते दीदीचे.
आत्ताच जायचंय?
हा.
मग
मम्मा, मी हे गेलो.
वाव, हे तू केलं बाबू?
हा.
Wow, very nice.
हा. हा.
खूप छान आहे रे.
शाळेतच केलं होता. मी हे गेलं, हे गेलं.
हे बघा, हे मागच्या टायमाला इंडियाचं बनवलेलं फ्लॅग आणि हे धनुषने आज गणपती बाप्पा बनवला.
हे असं नको.
चला तर मग थोडं जेवण दाखवते मी. बिड्डा भात बनवलेला आहे आणि वांग्याचं भरीत केलेलं आहे, यांना खूप आवडतं. आता चाललो आम्ही फिरायला आंबेगावला.
इथं इथे बघ.
इथे बघा, बघा माझा बाबू किती हुशार आहे.
<laughs> Yeah, boy.
तर मंडळी, चाललो आम्ही फिरायला. आता थोडेसे फिरतो आणि मग परत माझ्या डान्स क्लासला जायचंय. जेवण कसं बनवतं?
छान होतं. बात तो सही है. <laughs>
तर मंडळी, हा आंबेगाव आहे आणि आम्ही इथे थोडं फिरायला आलो होतो. थोडं फोटोशूट वगैरे काढलं, खूप छान वाटलं. खूप शांतता आहे या गावाला. इथे आमची एक माझ्या मिस्टरांची मावशी दिली आहे या गावाला. आणि बघा किती छान परिसर आहे आजूबाजूचा. इथे फोटोशूटला वगैरे येतात. ती आपली गाडी तिथे लावली आहे आणि आम्ही असंच चालत चालत थोडंसं इथे वरती आलो टेकडीवर आणि मस्त वाटलं असं. एवढं हिरवगार, वाव, छान आहे ना. आणि या साईडला सूर्य आहे मागे, छान वाटतंय.
चलो बाबू.
ओके.
चल.
असा होता आमचा आजचा दिवस. तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.